नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी डॉक्टर यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी ॠषीकॆश भालेराव आपल्यासाठी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. मी सध्या बीन्सच्या प्लॉटवर आहे आणि या प्लॉटवर सगळ्यात जास्त प्रमाण किंवा प्रादुर्भाव जो झालेला आहे तो लाल कोळीचा आहे. इकडे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने बीन्सची जी पानं आहेत ती लाल कोळीने डॅमेज केलेली आहेत, हे बघू शकता. या साईडला पण बघा तुम्ही, पानांच्या पाठीमागं सुद्धा बघू शकता तुम्ही. हे पाठीमागं बघा तुम्ही, पानांच्या लालपणा पूर्णपणे आलेला आहे. तर हा जो लालपणा आहे ते कशासाठी आहे किंवा कशामुळे आला आहे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो. लाल कोळी जो किडा आहे किंवा लाल कोळी जे कीटक आहे ते रसशोषक किड्यांमध्ये मोडल्या जातं. तर रसशोषक किड्यांमध्ये काय होतं किंवा रसशोषक किडे काय करतात, पानांमधला जो क्लोरोफिल आहे ज्याला आपण रस म्हणतो, पानांमधला जो क्लोरोफिल आहे किंवा पानांमधला जो रस आहे तो शोषून घेण्याचं काम करतं. आणि एकदा का जर पानांमधला रस शोषून घेतला तर ते पान निर्जीव बनतं आणि पानाला कडक बनवतं आणि त्यातली त्यात त्या पानामध्ये लालपणा यायला चालू होतो. तर हे रोखण्यासाठी तुम्हाला मी चार कीटकनाशकांची नावं सांगणार आहे. पहिलं कीटकनाशक जे आहे ते ओमाईट आहे धानुका कंपनीचं. दुसरं कीटकनाशक जे आहे ते ओबेरॉन आहे बायर कंपनीचं. तिसरं कीटकनाशक जे आहे ते माइट फ्री आहे कटियायानी कंपनीचं. आणि चौथं कीटकनाशक जे आहे ते आबासीन आहे क्रिस्टल कंपनीचं. तर या चार कीटकनाशकांनी तुम्ही फवारणी करू शकता, तुम्हाला सगळ्यात चांगल्या पद्धतीने रिझल्ट दिसून येणार आहेत. तर हे बघा तुम्ही कशा पद्धतीने लाल कोळी दिसून येत आहे. लाल कोळी काय करतो, पानांच्या पाठीमागं जाळी तयार करतं आणि पानांची जी कलर आहे किंवा पानांमध्ये जो रस आहे तो शोषून पानांना निर्जीव बनवतं आणि याचा परिणाम उत्पन्नावर पण खूप जास्त प्रमाणात होतो, उत्पन्न घटल्या जातं. हे बघा तुम्ही.